आम चे नवनवीन वीडियो पहाने आम चैनल सब्स्क्राइब करा मित्रांनो नमस्कार महाजॉब अलर्ट या YouTube चैनल वर आपले सहर्ष स्वागत है नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची बातमी आहे महावितरणच्या सर्व जाहिरातींची मुदत वाढविण्यात आलेली आहे सदर फॉर्म भरण्याची मुदत ही वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्यात आलेली आहे तर उमेदवारांनी फॉर्म कसा भरावा जाहिरातीनुसार जागा किती आहेत वयोमर्यादा किती दिली आहे परीक्षा फी किती लागणार आहे तसेच परीक्षा संदर्भात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओत दिलेली आहे आपण ती माहिती सविस्तर बघूया आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो आज आपण महाराष्ट्र शासन अंतर्गत येणाऱ्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत महाराष्ट्र शासन अंतर्गत असलेल्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागात संवर्गातील कनिष्ठ सहाय्यक लेखा पदाच्या एकूण चारशे अडुसष्ट पदांच्या सरसेवा भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे या सरसेवा भरतीकरिता पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहे सुवर्ण संधी कुणाला आहे ते बघूया बी कॉम वाणिज्य पदवी किंवा बी एम एस किंबा बी बी ए पदवी असलेल्या कोणत्याही प्रवर्गातील महिला व पुरुष उमेदवारांना परमनंट नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध आहे पदाचे नाव कनिष्ठ सहायक लेखा शैक्षणिक पात्रता बी कॉम वाणिज्य पदवी किंबा बी एम एस किंबा बी बी ए पदवी व एम एस सी आय टी संगणक कोर्स किंवा तीन महिन्यांचा समकक्ष संगणक कोर्स एकूण जागा चारशे अडुसष्ट कनिष्ठ सहायक पदांच्या प्रवर्गानिहाय जागा किती आहेत ते बघूया अनुसूचित जाती एस सी प्रवर्गाक्रिता बहात्तर जागा अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाक्रिता सत्तेचाळीस जागा विमुक्त जाती अ व्ही जे एन टी प्रवर्गाक्रिता चौदा जागा भटक्या जमाती एन टी बी प्रवर्गाक्रिता सात जागा भटक्या जमाती क एन टी सी प्रवर्गाक्रिता अठरा जागा भटकिया जमाती एनटीडी प्रवर्ग कृता सत्रह जागा विशेष मागास एसबीसी प्रवर्ग कृता चार जागा इतर मागास ओबीसी प्रवर्ग कृता एकशे सोलह जागा आर्थिक दुर्बल घटक ईडब्ल्यू एस प्रवर्ग कृता इकहत्तर जागा खुला जनरल ओपन प्रवर्ग कृता एकशे दोन जागा सर्व प्रवर्ग एकूण जागा चारशे जागा प्रवर्गानुसार वयोमरिया का बगू उमेदवाराचे वय दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय तीस वर्षांपर्यंत चालणार आहे तर मागासवर्गीयांसाठी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक खेळाडू अनाथ उमेदवारांकरिता किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय पस्तीस वर्षांपर्यंत चालणार आहे यांना वयोमर्यादा पाच वर्ष शिथिलक्षम राहील दिव्यांग उमेदवारांकरिता व माजी सैनिक उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा चालणार आहे महावितरण कंपनीमधील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सरकारी जी आर नुसार सर्व उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादा दोन वर्षांनी शिथिल आहे म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना बत्तीस वर्षांपर्यंत व मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक खेळाडू अनाथ उमेदवारांकरिता सत्तीस वर्षांपर्यंत वयोमर्यादा चालणार आहे वेतन स्तर बाबत माहिती कनिष्ठ सहायक, लेखा या पदावर नियुक्ती झाल्यानंतर पहिले तीन वर्षे प्रतिमा मानधन देण्यात येणार आहे त्यानंतर परमनंट करून नियमित वेतनश्रेणी लागू होईल वेतनश्रेणी सुद्धा चांगली देण्यात आली आहे कनिष्ठ सहायक या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे कनिष्ठ लेखा या पदावर पदावर नियमित सामावून घेतले जाईल व नियमित लागू श्रेणी कनिष्ठ लिपिक लेखा या पदावर, पदावर, हो पदावर रुजू झाल्यानंतर ते मूळ वेतना व्यतिरिक्त महागाई भत्ता घरभाडे भत्ता व इतर भत्ते इत्यादी कंपनीच्या नियमाप्रमाणे मिळविण्यास पात्र ठरतील परीक्षा अभ्यासक्रम बाबत ऑनलाइन परीक्षा ही सदर पदाकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व सामान्य अभियोग्यता चाचणी यावर आधारित राहील ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप खालील प्रमाण राहील ऑनलाईन परीक्षा खालील विषयावर आधारित असेल व्यावसायिक ज्ञानाची चाचणी विषयाचे ज्ञान विषयावर पन्नास प्रश्न एकशे दहा गुणांकरिता असणार आहे सामान्य अभियोग्यता विषयावर तर्कशक्ती चाळीस प्रश्न वीस गुणांकरिता असणार आहे संख्यात्मक अभियोग्यता विषयावर प्रश्न दहा गुणांकरिता असणार आहे व मराठी भाषा विषयावर वीस प्रश्न दहा गुणांकरिता असणार आहे एकूण एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास गुणांकरिता असणार आहे सदर परीक्षेकरिता दोन तासांचा कालावधी असणार आहे उमेदवारांची निवड ऑनलाईन चाचणीतील कामगिरीच्या आधारावर केली जाईल आणि कोणतीही मुलाखत घेतली जाणार नाही महावितरणमधील भरती गुणवत्तेनुसार काटेकोरपणे केली जाईल ऑनलाईन परीक्षा एकूण एकशे पन्नास गुणांची असे उमेदवारांना मिळालेले गुण शंभर गुणांमध्ये रूपांतरित केले जातील आणि सामाजिक आणि क्षितैज आरक्षणाचा विचार करून त्यानुसार निकाल तयार केला जाईल ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेची चाचणी वगळता इंग्रजीत असे सविस्तर माहिती मूळ जाहिरातीत काळजीपूर्वक वाचून घ्यावी विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळावर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मध्ये उपलब्ध करून देण्यात येईल याबाबत सविस्तर निवेदन व सूचना कंपनीच्या संकेतस्थळावर डब्ल्यू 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 डॉट एम एच सी ओ एम डॉट आय एनवर प्रसिद्ध करण्यात येईल सबब उमेदवारांनी कंपनीच्या संकेतस्थळाचे वेळोवेळी अवलोकन करावे उमेदवार ऑनलाइन भर ले, ले, ले जातील अन्य को ही प्रकार के लिए अर्ज विचार घर नहीं या उमेदवार नोंद परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया अराखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना पाचशे रुपये व सर्व प्रवर्गातील सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार व अनाथ उमेदवार यांना सर्वांना दोनशे रुपये परीक्षा फी आहे दिव्यांग उमेदवार व माजी सैनिक परीक्षा फी लग नहीं ऑनलाइन पद्धति ने पीक्षा शुल्क भरता वर दर्शविल शुल्का व्यतिरिक्त बैंकें बैंक चार्जेस व जीएसटी कर भरावा लगे उमेदवार वर दर्शविप्रमाण आवेदन शुल्क क्रेडिट कार्ड कि डेबिट कार्ड कि इंटरनेट बैंकिंग द्वारे फनलाइन पद्धति ने भराव्या है उमेदवार हा महाराष्ट्रातील अधिवासी डॉमिसाईल असणे आवश्यक आहे तसेच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान पूर्णपणे अवगत असणे आवश्यक आहे भरती प्रक्रियेसंबंधीची माहिती वेळोवेळी कंपनीच्या डब्ल्यू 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 डॉट एम ए डी आय एस सी ओ एम डॉट आय या अधिकृत संकेतस्था करियर या खाली प्रसिद्ध कर उमेदवार भर्ती प्रक्रिय संबंधी अद्यवत महिता कंपनी से संकेतस्थल उम्मेदवार पद्धति ने भरने आवश्यक है फॉर्म ऑनलाइन भरना महावितरण ऐत संकेतस्थ एच टी टीपीएस कोलन स्लैश स्लैश आई बी पी एस ओ एन एल आई एन ई डॉट आई बी पी एस डॉट आई एन स्लैश एम टू फोर स्लैश उमेदवारांनी फक्त वर दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाईन फॉर्म भरावे अन्य कोणत्याही मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी अधिकृत लिंक सविस्तर जाहिरात महावितरणच्या एचडीटी पी एस कोलन स्लॅश स्लॅश डब्ल्यू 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 डॉट एम एम डॉट आय एन या अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा करून देण्यात आलेली आहे महावितरणच्या भरती करिता फॉर्म भरण्यासाठी अठरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या नवीन प्रसिद्ध पत्रकानुसार महावितरणच्या सर्व जाहिरातींना मुद्दवाढ देण्यात आलेली आहे फॉर्म भरण्याची अंतिम मुदत 20 मे 2024 हजार चोवीस पर्यंत असणार आहे मित्रांनो ही नोकरीची सुवर्णसंधी सोडू नका फॉर्म ऑनलाइन भरण्याचा कालावधी महावितरण सरसेवा भरतीच्या सदर पदाकरिता फॉर्म ऑनलाइन भरण्याची सुरुवात एक मार्च दोन हजार चोवीस पासून झाली असून फॉर्म ऑनलाइन भरण्याची अंतिम मुदत वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे उमेदवारांनी परीक्षा फी ऑनलाइन पद्धतीने वीस मे दोन हजार पर्यंतच भरणे आवश्यक आहे भरलेल्या अर्जाची प्रिंट आउट काढण्याची अंतिम मुदत चार जून दोन हजार पर्यंत असणार आहे सदर फॉर्म ऑनलाइन भरण्याची अंतिम मुदत वीस मे दोन हजार पर्यंत आहे नवनवीन सरकारी नौकरी विषयक जाहरतीसंद सविस्तर माहिती व जाहिरतीं अपडेट फ्री में आप जॉब अलर्ट चैनल ल करा लाइक करा शेयर करा धन्यवाद जय हिंद वंदे मातरम